पूर्वी latur तालुक्यातील mamdapur मध्ये latur ग्रामीण मतदारसंघाचे आमदार ramesh karad यांनी नागरिकांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी janata darbar आयोजित केला होता. या जनता दरबारातील एक व्हिडिओ सध्या social media वर व्हायरल होतोय. या जनता दरबारात नागरिकांच्या तक्रारीवरून आमदार ramesh karad यांनी एका अधिकाऱ्याला 'काँग्रेसचे कार्यकर्ते आहात का?' असा सवाल केला. ramesh karad यांनी त्या अधिकाऱ्याला 'नीट काम करा नाहीतर गाठ माझ्याशी' अशी तंबीही दिली.
काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का तू? नीट नोकरी करायची का नाही? हा, काय नाही, नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. आलं का लक्षात? सगळं काँग्रेसचं काम करतो हा. जाणीवपूर्वक अडवणूक करतो का शेतकऱ्यांची? मग
म्हणजे जे आहे
हा गावातील गाव काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं ऐकून गोरगरीब शेतकऱ्यांची अडवणूक करतो.